जाम नदी खोरे प्रोड्युसर कंपनी यांचा वेअरहाऊस उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न. सिन्नर तालुक्यातील वावी येथे मका, सोयाबीन, कडधान्य संकलन, साठवणूक, प्रतवारी व विक्री करणे या मंजूर उपप्रकल्पातील एक हजार मॅट्रिक टन जाम नदी खोरे फार्मर्स प्रोड्युसर कंपनी लिमिटेड यांच्या सौजन्याने माननीय माजी सरपंच चेअरमन मच्छिंद्र चिने व अरुण ताजणे व चेअरमन साहेब यांच्या प्रेरणेने भव्य शुभारंभ सोहळा संपन्न करण्यात आला. सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान निवड करण्यात आली व आलेल्या मान्यवरांचे प्रोड्युसर कंपनी मार्फत व ग्रामस्थांच्या वतीने सत्कार समारंभ करण्यात आले. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय खासदार राजाभाऊ वाजे, नाशिक लोकसभा मतदारसंघ. उद्घाटन समारंभ माननीय कृषीमंत्री महाराष्ट्र राज्य ॲड. माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या हस्ते संपन्न करण्यात आला. आजच्या कार्यक्रमात शिवाजी आमले, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नाशिक, विलास शिंदे, संस्थापक अध्यक्ष सह्याद्री फार्म्स, श्रीमती मनीषाताई पोटे सिन्नर, जाम नदी खोरे फार्मर्स प्रोड्युसर कंपनी लिमिटेड वावी चेअरमन मच्छिंद्र पाटील चिने, व्हाईस चेअरमन अरुण पाटील ताजणे, संचालक ॲडव्होकेट विलास पगार, नारायण शिंदे, दादासाहेब जाधव, बाळासाहेब नाजगड, दत्तात्रय चासकर, भाऊसाहेब थोरात, नितीन अडांगळे, अर्चना माळी, सौ वनिता नरोडे तसेच पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधव या उद्घाटन समारंभाला उपस्थित होते. कंपनीचे चेअरमन मच्छिंद्र पाटील चिने यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. आर के एस न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट, कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.
कंपनी तिची स्थापना होऊन पाच सहा वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. या सगळ्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी सुरुवातीला आम्ही या ठिकाणी कृषी मॉल सुरू केला आणि कृषी मॉलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कमी दरामध्ये औषधं, बी बियाणं आणि खतांचा पुरवठा केला. ज्यामुळे काय झालं का, साधारणतः वीस टक्क्यापेक्षा कमी रकमेमध्ये औषधं आणि खतं मिळू लागली आणि त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांचा या कंपनीवरती, फार्मर प्रोड्युसर कंपनीवरती विश्वास संपादित संपादन झाला. आणि म्हणून या शेतकऱ्यांच्या हितासाठी अजून काय केलं पाहिजे आणि म्हणून युवा मित्राच्या माध्यमातून जे काही सुनील पोटे, दिवंगत, जे आज माझे मित्र होते, ते आज रोजी हयात नाही, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण हा सगळा उपक्रम सुरू केलेला आहे. आणि या उपक्रमातून शेतकऱ्यांनी पिकवलेला जो काही माल आहे तो इथे ठेवण्याची काहीतरी व्यवस्था असावी म्हणून जागतिक बँकेच्या सहकार्याने या ठिकाणी वेअर हाऊस या ठिकाणी आम्ही बांधलेला आहे. हे वेअर हाऊस बांधण्याकरता शासनाचं आम्हाला सहकार्य मिळालेलं आहे, सभासदांचं सहकार्य मिळाले. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे जेवढे संचालक आहे ते सर्व एकजुटीने या ठिकाणी कष्ट करतात आणि मेहनत देतात आणि वेळ पण देतात. आणि भविष्यामध्ये आम्हाला शेतकऱ्यांच्या हिताकरता या सगळ्या गोष्टी करायच्या आहे.
वाटेल त्यावेळेस तो हा माल विकू शकतो आणि ते कर्ज भरू शकतो. अशी या ठिकाणी ही सोय या शेतकरी सभासदांसाठी दिलेली करून आहे. आम्ही आमचे आजपर्यंत या परिसरात साडेसातशे सभासद शेतकरी सभासद झालेले आहे. यापुढेही आम्ही त्या शेतकऱ्यांना पेरणीपासून ते विक्रीपर्यंतची जी मूल्य साखळी आहे ती पूर्ण या कंपनीच्या माध्यमातून आम्ही विकसित करणार आहोत. यासाठी आमच्या कंपनीचे सर्व संचालक, आमचे सर्व कर्मचारी अथो अथक प्रयत्न करत आहे आणि निश्चित कंपनीच्या माध्यमातून पुढील काळामध्ये शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत.
आपण जे आता वेअर हाऊस बांधलेलं आहे, त्यामधून आपल्याला गव्हर्नमेंटकडून काही आर्थिक सहाय्य मिळालं की आपण घरातून केलेलं आहे?
नाही, हा जागतिक बँकेचा प्रकल्प आहे कृषी विभागाचा, ज्यामध्ये हा प्रकल्पाची मूळ किंमत आहे एक कोटी चौवेचाळीस लाख रुपये, ज्यामध्ये साठ टक्के हे जागतिक बँकेची सबसिडी आहे. म्हणजे साधारण शहाऐंशी लाख एकोणसाठ हजार रुपये सबसिडी या प्रकल्पासाठी आहे, ज्यामध्ये साठ टक्के जागतिक बँकेचे आणि वीस टक्के आमचं कंपनीचं स्वभांडवल, त्याप्रमाणे वीस टक्के हे बँकेकडून लोन. तर आम्हाला महाराष्ट्र बँकेने, वावीच्या महाराष्ट्र बँकेने वीस लाख रुपयाचं लोन दिलेलं आहे आणि आम्ही शेतकरी सभासदांकडून वीस लाख रुपये स्वभांडवल उभं केलेलं आहे. त्यासाठी आम्हाला नॅप किसानची बी मदत झालेली आहे.
सरांची.